चंद्रशेखर दादा तयारीत होते, पण का तुम्हारी बी निघी झाली काय बोलत आहे ते. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशी उलटी झाली बंद. तर सांगायचा अर्थ असा आहे की नेहमी दरवेळेस परीक्षा ही कठीण असते आणि तुम्ही ज्या ज्यावेळेस 3-3, 4-4, 5-5 वेळेस निवडून येतात त्यावेळेस लोकांनी मान्य केलेला तो नेता असतो. आम्ही तर बरेच चढ उतार पाहिले, आम्ही तर सालभर गद्दार ऐकलो, अजून बी कान नाही जात नाही. भाजपवाल्यांना आम्ही तेच सांगतो, बाबा हो तुम्ही आता युती करा, तुम्ही आता झेडपीमध्ये अल्लग अल्लगचे जे वारे करताय हे करू नका, कार्यकर्ते मरून जातील याच्यामध्ये, कार्यकर्ते मरून जातील. पण चालू ठेवलं तुम्ही. इकडे आम्हाला सांगता युती करेंगे आणि एकांतात सांगताय 100 तयारी ठेवा, करा मग तुम्ही 100 लढताना आम्ही 50 लढू आमच्या ताकदीनुसार. पण असं करू नका. खासदारकीत कार्यकर्ता लांब घालता, आमदारकीत घालता, मार्केट कमिटीत घालता, शेतकी संघात घालता, आणि इथे काय बोंब पडते आपली, इथेच का नाटक करता तुम्ही? 2-4 जागा इकडे तिकडे करा, पण कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे, हीच संधी असते. अण्णा तर खुश आहे, आमदार काय रे दुःखी बी आहे, 5 सीट ST, ST तर चालत नाही, पण ST घुसली तुम्हाला गावात चोपडावा, 5-6 सीट ST आहे. चंद्रशेखर दादा तयारीत होते, पण का तुम्हारी बी निघी झाली काय बोलत आहे ते. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशी उलटी झाली बंद. तर सांगायचा अर्थ असा आहे की या ठिकाणी जनरल जेव्हा कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्रित कार्यकर्त्यांचा विचार केला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं विरोधकात काहीच राहिलं नाही. आता राष्ट्रवादीवाला विचारला, तू किसका आहे भाई, तू sharad pawar का आहे की अजित दादा का आहे, असं विचारावं लागते. आम्हाला बी विचारता लोक, तुम्ही उबाठाचे का की शिंदेचे, आम्हाला विचारता लोक. पण आम्ही वर्षभर ऐकलं ते गद्दार गद्दार गद्दार, निवडूनच येत नाही म्हणे कोणी नंतर वापस
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जो फुटून जात होतो. पण आम्ही फुटलेच नव्हते. आमचा झेंडा बदलला, आमचा सिम्बॉल बदलला, आमचे बाळासाहेब बदलले नाही. एक माणूस किती वाटोळं करतो हे मी काल परवा बी बोललो, तो माझा बाल संजय राऊत, तुम्ही तर ऐकलं ते. तर त्यांच्यामुळे सत्यानाश झाला. माझं म्हणणं एकच आहे की ही निवडणूक मार्केट कमिटीची पक्षावर होत नाही, इथे सगळे मिक्स राहतात, सगळे मिक्स, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस. आणि इथं मत कसं घ्यायचं असतं, जे भाजीचे तरण आहे ते मतदार राहतात. म्हणजे 500 लोकांना उल्लू करून निवडून यायला राहतात. हे साधे कलाकार नाही हे बसलेले.
या गावातलं सरपंच होणं आणि गावाचे विकास सोसायटीचे चेअरमन होणं महाकठीण आहे. आमदार होणं सोपं आहे. आमदार या गल्लीत मत भेटत नाही, दुसऱ्या गल्लीत भेटतं, त्या गावात भेटत नाही, या गावात भेटतं, पण याच्या इतक्याच मतांमध्ये कार्यक्रम करणार राहतो. मेरे बाप ने उसके बाप को गिराया था, तिथून चालते गंमत म्हणजे.